नमस्कार मंडळी, तर आज आम्ही घोडेमुखा गेलेलो होतो, जी कोंब्यांची जत्रा त्याच्यासाठी. इकडे देवाक कोंबे दिले जातात, तुमका सगळं दाखवतोय मी.
तर मंडळी, आता तुम्ही गर्दी कितकी आहा ती बघू शकतात. तर पूर्ण रोड भरलेलो असा, अजून पण भरपूर गर्दी असा. तर आम्ही मातोंडला येऊन पोहोचलेलो असो. तर असं लोक बघा कसे ते आपल्या हातात मस्तपैकी कोमे घेऊन चाललेत. थोडे लोक पिशयेत पण ते बघा घेऊन चाललेत. तर आज देवाचो मान हा, सो हयसर ना घोडेमुखात देवाक आज कोमो दिलो जाता. म्हणजे जे चाळो हा ना तेका मान म्हणान कोमो दिलो जाता. तर हेका एक रहस्यमय जत्रा पण म्हटली जाता. कारण काय आता तुमका मी नक्की सांगतोय, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे बघा कोमे घेऊन चालले, म्हणजे ह्या देवाक आज मान गावठी कोंब्याचो दिलो जाता. तर लोक भरपूर प्रमाणात इल्लेले आहात, भरपूर ट्रॅफिकय चाललेला. तर आम्ही पण आता देवळाकडे जाऊक निघालो. तर आम्ही गाडी थोडी मागेच लावली कारण गर्दी भरपूर हा, खूप भाविक भक्तजन इल्लेले आहात. तर आता आपण देवळाकडे जाऊया आणि कोण कोण आपणाक भेटतले ते पण तुमका दाखवते.
रवी सावंत. हे का कशा होता?
तर कोमे विमे घेऊन इल्लेले असत.
101% गावठी.
गावठी 101% गावठी कोंबडे आणलेले आहेत बघा.
दाखव कोंबो दाखव.
हा हे बघा, ते तो हा बघा. हा सगळीकडे तुमका कोमेच कोमे दिसतले अडे.
तर आज तुमका ना देवळाच्या बाहेर हे असे कोंबे घेऊन खूप लोक दिसतले. तर ह्या देवाक आज कोंब्याचो मान दिलो जाता. सो सगळे जाण असे कोंबे घेऊन येतात. म्हणजे तुमका जर समजा दिवचो असत ना तर तुम्ही हयसून विकत घेऊ शकतात आणि देऊ शकतात. तर बघा खुबशे कोंबे हयसर हाडलेले असत. देवळाच्या बाहेर ना भरपूर लोक असे कोंबे घेऊन बसलेले असत. जर तुमका कोणाक होय असत तर तुम्ही नक्की घेऊ शकतात आणि देवाक देऊ शकतात. तर आता आपण पुढे देवळाकडे पण जाऊया. तर ही जत्रा रहस्यमय काय असा आता पण मी तुमका नक्की सांगतलोय. तर त्यासाठी तुमका व्हिडिओ नक्की पूर्ण बघूचो लागतलो. तर हे खेळणेवाले पण इल्लेले असत. तर हे माकड बघा कसं उडकी मारता तो. तर ह्या सगळा बघत बघत आम्ही आता मस्तपैकी देवळाकडे जाऊया. आणि देवळाकडे गेल्याच्या नंतर आणखी कोण कोण भेटतात ते पण मी तुमका दाखवतलंय. तर आता जाऊया आपण पुढे.
तर बघा हे आमचे आणखी मित्र भेटलेले आहात. तर हे मुक्काम पोस्ट साटेली.
हा भाई नमस्कार.
तर हे पण आमचं कोमे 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 दाखव मरे.
हो म्हणा, हा काढलाच नाही.
हा काढणार ना, ते तुमका वरती जाऊन दाखवतले.
उमेश उमेश पटकन.
अरे भाई, हाय उमेश भाई भेटलेले आहात.
नमस्कार.
चल अरे हे बघ, हे दोन दोन घेऊन इल्लेले आहोत. किती हाडलो? 3-4 कोंबे आहोत. आज तुम्ही हडे खडे जेव घ्या, सगळ्यांकडे तुमका गावठी चिकन मिळायला. तर आम्ही समोर करू. बेगीन बेगीन कापून घ्या, येतो आम्ही.
तर आता आपण देवाकडे जाऊया. म्हणजे आता आम्ही मातोंड गावात घोडेमुख ह्या देवळाकडे इल्लेलो असो. तर ह्या देवाक ना 360 चाळ्यांचो अधिपती म्हटला जाता. तर तेका त्या चाळ्यांका मान म्हणान ना गावठी कोंबे दिले जातात. तर इकडे ना भरपूर गर्दी असा आणि लोक खूप लांब लांबसून इल्लेले असत आणि खूप गर्दी असा. तर आता आपण पहिल्यांदा तिकडे जाऊन दर्शन घेऊया. तर इकडे पण तुम्ही दर्शन घेऊ शकतात आणि मेन देऊळ वरते पण हा. पण कधी कधी जाताना कसा खूप वरते जावं आहे. आता त्या डोंगर हा ना, ह्या डोंगरात जाऊचा हा. तर आपण मी तुमका जातले आता तेव्हा तुमका दाखवतोय. पण इकडून पण देवाक केळी वगैरे ठेवून पाया पडला जाता. तर ह्या जात्रेक रहस्यमय जात्रा का म्हटली जाता, तर त्याचं उत्तर मी तुमका सांगतोय. कारण ना इकडे आजच्या टायमाक म्हणजे जत्रे दिवशी 5 ते 7 हजार कोंबे कापले जातात आणि किती रक्त पडता असताला याचा विचार करा तुम्ही. पण जर समजा तुम्ही दुसऱ्या दिवस जाऊन थंय बघल्यात तर तुमका रक्ताचो एक पण थेंब थंय गावना नाही. तर त्यामुळे हेका रहस्यमय जत्रा म्हटली जाता. आणि ही जत्रा ना सकाळी सुरू जाता आणि 6-6:30 पर्यंत संपता. त्याच्यानंतर दुसरो दीस उजाडायसर थंयसर कोणेक जायना नाही. तर आता हयसर ह्या देवाक ना 360 चाळ्यांचो अधिपती म्हटलो जाता, त्याच्यामुळे आज तेचो मान असा. तर आता आपण हयसर ना जाऊन दर्शन घेऊया. तर ह्या बघा श्रीदेव घोडेमुख मंदिर. तर इकडे जाऊन आपण इकडे दर्शन वगैरे सगळं घेऊया अगोदर. तर आणि त्यानंतर आपण वरते जाऊया. तर तिकडे वरते ना देवा किती कोंबे वगैरे नेले जातात त्या पण तुमका दाखवतोय. तर आज सगळे लोक हे ना कोंबे घेऊन इल्लेले असत, भरपूर लोक तर 5-5 6-6 कोंबे घेऊन इल्लेले आहोत. तुमका मी दाखवतोय की लोक कसे कसे कितके कोंबे घेऊन जातात ते. तर आता वरते जाऊया आपण. दर्शन वगैरे आपला झालेला हा. तर आता वरते जाऊया. ह्या समोर डोंगर दिसताना थंयसर आमकां आता जावचा असा. तर आता आपण चल्लो त्या डोंगरात आणि त्या देऊळ हा आता मेन वरती डोंगरात हा. सो रोड खूप म्हणजे असं डोंगरात असल्यामुळे जरा दम पण लागता. तर हे बघा आपल्या पोटासाठी काय करतात ते. हे बघा लहान पोर दोरीवरती जो खेळ करता. तर ह्यांका थोडीशी आपण मदत करू होई. आपण एका थोडीशी मदत केली आणि आपण आता पुढे पण जातो. तर आता पुढे जाऊया, तुमका दाखवते पुढे गर्दी बघा.
हो, सगळे कोंबे घेऊन बसलेले आहोत.
तर अर्धो डोंगर चढलो आम्ही, अर्धो अजून असा. तर तुमका दाखवते मी कोंबे कितके घेऊन जातात ते. तर हे बघा, 10-10 कोंबे, 10-12 कोंबे घेऊन जातात. आता हे वरते दिले घेऊन जातले हे आणि देवाक मान दिलो जातलो. तर हे बघा, ह्याच्यापेक्षा पण अजून पण असतले, ते पण तुमका मी दाखवतोय. तर आता ह्यांच्यानी बांधले बघा मस्तपैकी, म्हणजे होराकय त्यांका बरा पडतला. तर पाय बांधले दांड्याक आणि हे घेऊन जातात.
ते बघ.
ए कापल्यात का सांगा,
पुन्हा दाखव.
कापल्यात का सांगा, वरती जाऊन येतो. सरेश पांढरे कुठे
असं
जमलेले आहेत? सरेश पांढरे, चला चला.
पहिल्यांदा बरा वाटला.
ए कितकेशे हाडलं, कितके हाडलं? हा 5 पिशे भरून हाडले आणि बघा कितके चलत दिल्लो आहो आम्ही, बघू शकता तुम्ही. सगळ्याकडे कोमेच कोमे. गर्दी बघू शकता कितकी आहा ती. हय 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 बशी एक चढती काढली काय पोचतलो. सगळेजण कोमे घेऊन जातले.
जाऊ नाही होत.
तर आता थोडासा रवलेला असा. आम्ही खालून कितके चला नेलो बघा, ह्या खूप वरपर्यंत जाऊचा. तरी आता हे पायरे सुरू झाले. तर हे पायरे झाल्याच्या नंतर आता देऊळ हे बघा तुमका दिसता असतला. तर थोडासा रवलेला आहे बघा ह्या देऊळ हा घोडेमुखाचा. तर आता आपण जाऊया देवळात, देवळात दर्शन वगैरे घेऊया आणि मग अजून बघूया काय धमाल होता ती. कारण अजून पण आमचे मित्र वगैरे भेटतले, अजून पण कोमे पण भेटतले, वेगवेगळे कोमे, गावठी कोमे कोणी कोणी कसले हाडले ते बघूया मगे. तर ह्या असा देऊळ आणि ही देवाची तरंगा पण हयसर इल्लली असत. तर आता देवांची तिकडे पूजा केली जाता. तर तुमका आता मी तरंगा पण दाखवतोय. तर देवाकडे खूप गर्दी होती, तुमका काय दिसतात पण नाही, पण मी तुमका तरंगा दाखवतोय. तर ही असत घोडेमुखाची तरंगा. तर हे घोडेमुख ना सावंतवाडी तालुक्यात मातोंड या गावी असा.
तर तुम्ही कधी इकडे इले असात तर नक्की कमेंट करून सांगात आणि तुम्ही हा व्हिडिओ खंयसून बघतात ता पण नक्की कमेंट करून सांगात. आणि ही देवाची दर्शनं तुम्ही पण घ्यात. तर हैसून पण दर्शन घेतलेला असा आम्ही. तर आमचं दर्शन तर झालेलं असा बऱ्यापैकी. आता ह्या गर्दीतून परत आपण खाली जातो. तर तिकडे तुमका कोंबो कसो दिलो जाता, देवाक मान कसो देवाक दिलो जाता तो पण दाखवतोय. तर ह्या देऊळ असा घोडेमुखाचा, जा की डोंगरात असा. आणि तिकडे दर्शन वगैरे आमचा घेऊन आम्ही आता खाली जातो. तर तुमका पण कसा वाटला नक्की सांगा. आणि आता आपण खालते जाऊया. तर आमचे मित्र आहात त्यांच्याकडे जाऊया. त्यांच्यानी कितके कोंबे हाडले ना ते पण बघूया. ते पण मी तुमका सांगतोय, दाखवते इथे. तर इकडे ना एक तुळस पण हा, तिकडे पण पूजा वगैरे केली जाता. तर हे बघा, आम्ही कितक्या खालती खालून इल्लेलो असो वरते ना, पुऱ्या ह्या डोंगरात वरती इल्लेलो असो. तर खूप चढाचा लागता, खूप मोठे मोठे डोंगर आहेत. तर हे बघा, हे कितके कोंबे घेऊन बसलेले आहात ते बघा. तर आता आपण आमच्या मित्रांकडे जाऊया, बघूया तिथे काय करतात ते आणि किती कोंबे आणले ते.
हा.
हे तर रील स्टार आहे.
कोमे मॅट, कोमे मॅट.
कोमो दाखव, कोमो दाखव.
बंद गेला मार. ए, हय दाखव, हय दाखव, बघ. ह्यो किरण्याचो कोंबो हा. किरण्याचो कोंबो. रात्री सगळ्यांनी जोक झाला.
किरण्याच्या हातात दी कोमो, किरण्याच्या हातात दी आणि थोड्या काढ.
ह्यो किरण्याचो कोंबो बघा.
ह्यो किरणो आणि ह्यो किरणाचो कोंबो.
ह्यो किरणो आणि ह्यो किरण्याचो कोंबो.
किरणो आणि या किरणाचो कोंबो.
हा, खरं हो? तुझो कोंबो खंय रे? अरे हा हा, ह्याचो कोंबो अरे हा. किरण्याचोच बरो हा.
आमचो पांपू.
अबा, हा. खूप खान हाडले दिसतंय का? हा.
वाघ.
शाबास.
वाघाचो कोंबो.
फायटर ह्यो. ला रे, ला बघूया. ह्यो कोंबो बरो दिसता हो.
विकीचो कोंबो, विकी.
कोंबो काढ, कोंबो खाया रे. खालते पडा. आ सगळे तयार जाऊन इल्लेले आहात कोंबे.
तर आता ज्याने ज्याने कोंबडो हाडलेलो असा ते देवाक हयसर मान दितात आणि त्याची प्रसादी म्हणून घराकडे जाऊन ता चिकन करतात. तर तुमका व्हिडिओ कसो आवडलो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.